मुंबई महानगरपालिकेत गटनेता निवडीसाठी आज भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून पावलं टाकली गेली. मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयात आज दोन्ही पक्षांची स्वतंत्र बैठक पार पडली. या दोन्ही पक्षांकडून गटनेत्यांची घोषणा केली गेली. पण या सगळ्यात एक वेगळीच चर्चा समोर आली, ज्यात राज ठाकरेंच्या मनसेनं मुंबईत महापौरसाठी भाजपला पाठिंबा दिल्याची माहिती समोर आली. कल्याण डोंबिवलीत ज्या पद्धतीनं मनसेच्या स्थानिक नेत्यांनी शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा जाहीर केला, त्यानंतर राज ठाकरेंनीही लवचिक राजकारण करणार असल्याची पोस्ट करून काही संकेत दिले. एका बाजूला आज मनपा मुख्यालयात भाजप आणि शिवसेनेची बैठक सुरू होती, तर दुसऱ्या बाजूला वांद्र्याच्या MIG क्लबमध्ये मनसेची बैठक सुरू होती, ज्यात स्वतः राज ठाकरे मुंबईतील नगरसेवकांना आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. या दोन्ही बैठका सुरू असतानाच मनसेकडून भाजपला महापौर पदासाठी पाठिंबा देत असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे तर्कवितर्कांना उधाण आलं. महायुतीकडे बहुमत असलं तरी महापौर निवडीवेळी कोणतीही चुकभूल होऊ नये यासाठी भाजपकडून मनसेचा पाठिंबा घेतला जात असल्याचीही अपडेट समोर आली होती. भाजपच्या बैठकीत नगरसेवक गणेश खणकर यांची गटनेतेपदी नियुक्ती केली गेली, तर शिंदेंच्या शिवसेनेकडून नगरसेवक अमेय घोले यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली. यानंतर माजी खासदार राहुल शेवाळे यांनी पत्रकार परिषद घेत यात मनसेच्या पाठिंब्याबाबत विचारणा केली असता मनसेनं कुणासोबत जावं हा त्यांचा निर्णय आहे. कल्याण डोंबिवलीत मनसेनं पाठिंबा दिला कारण सत्ताधाऱ्यांसोबत गेल्यास होणारा फायदा लक्षात घेऊन ते सोबत आले. मुंबईतील नगरसेवकांचीही तीच इच्छा कदाचित असावी असं म्हटलं. त्यानंतर या चर्चेला अजून जोर आला. अखेर मनसेच्या वांद्रे येथील बैठकीनंतर राज ठाकरेंना याबाबत विचारणा करण्यात आली असता त्यांनी चर्चा फेटाळून लावली. भाजपला कोणताही पाठिंबा जाहीर केलेला नाही असं राज ठाकरेंनी एका वाक्यात स्पष्ट करून टाकलं. तसंच मुंबई मनपा निवडणुकीच्या निकालानंतर पक्षांतर्गत चर्चांसाठी ही बैठक आयोजित केली गेली होती, ज्यात पक्षाचं कुठे काय चुकलं यावर नेत्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं आणि त्यावर राज ठाकरेंनी नेत्यांना मार्गदर्शन केल्याचं मनसे नेते संदीप देशपांडे यांनी स्पष्ट केलंय. शिवाय भाजपला महापौर पदासाठीच्या पाठिंब्यासाठीची कोणतीही चर्चा भाजपसोबत केलेली नाही, तसा कोणताही विषय झालेला नाही हेही देशपांडे यांनी स्पष्ट केलं. दरम्यान भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून एकत्र गटनोंदणीचाही विषय आज संपुष्टात आलाय. दोन्ही पक्षांना वेगवेगळी गटनोंदणी करणार असल्याचं स्पष्ट केलं. त्यानुसार दोन्ही पक्षांचे नगरसेवक कोकण भवनच्या दिशेनं आज रवाना झालेत. पण महापौर कोणत्या पक्षाचा होणार हे अद्याप भाजप आणि शिवसेनेकडून जाहीर करण्यात आलेलं नाही. महापौर महायुतीचाच होणार असंच दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून अजूनही सांगण्यात येत आहे. आता मुंबई महानगरपालिकेत महापौर पदाची निवड केव्हा होईल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.